आणि यानंतर एक सर्वात मोठी बातमी येते Beed. परळीतील सभेमध्ये आमदार धनंजय मुंडेंनी नाव न घेता सरपंच हत्येतील आरोपी वाल्मिक कराडची आठवण काढली आहे. आज एका व्यक्तीची व्यासपीठावर उणीव भासतीये. काय चुकलं काय नाही चुकलं हे न्यायालय बघेल असं म्हणत आरोपी कराडची मुंडेंनी भर सभेत आठवण काढली आहे. कराडमुळेच मुंडेंचं मंत्रिपद गेलं आणि त्याच कराडची पुन्हा मुंडेंनी आठवण काढल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच.
तर आपण पाहतोय सरपंच हत्येतील आरोपी वाल्मिक कराडची Dhananjay Munde यांनी आठवण काढली आहे. त्याचं नाव नाही घेतलं मात्र त्यांना त्याची आठवण आली आहे. आज एका व्यक्तीची व्यासपीठावर उणीव भासतीये असं मुंडे म्हणालेले आहेत. काय चुकलं काय नाही चुकलं हे न्यायालय बघेल असंही ते म्हणालेत.
ज्या निष्ठूर, क्रूर आणि राक्षसी अशा वाल्मिक कराडने संतोष देशमुखांची क्रूर हत्या केली, अशा व्यक्तीबद्दल कुठलीही भावना असणारा माणूस याला माणूस म्हणता येणारच नाही. अशा व्यक्तीबद्दल जर Dhananjay Munde यांना आपलेपणा वाटत असेल, त्यांची उणीव वाल्मिक कराडची जर भासत असेल, तर अशा माणसाला माणूस म्हणण्याच्या तो योग्यतेचा नाही. आणि अशा माणसाविरुद्ध आता परळीच्या जनतेला ठरवायचंय.
तर संतोष भैयाची इतकी क्रूर हत्या करून तो जर म्हणत असला की मला उणीव भासवते, तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असूच शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी समर्थन करायचं नाही. आणि त्यातले त्यात आता तरी Ajit Pawar चे डोळे उघडले तर बरं होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.